नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत. मित्रांनो, राज्य कर्मचाऱ्यांसाठी मोठी आनंदाची बातमी. आश्वासित प्रगती योजनेसंदर्भात नवीन शासन निर्णय निर्गमित झालेला आहे. जाणून घ्या सविस्तर या व्हिडिओच्या माध्यमातून. त्याकरता व्हिडिओला शेवटपर्यंत पहा. चॅनलवर नवीन असल्यास मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब करून टाका, व्हिडिओला लाईक करून ही आनंदाची बातमी आपल्या मित्रपरिवाराला सुद्धा शेअर करायला विसरू नका. मित्रांनो, वित्त विभागाच्या संदर्भातील दिनांक 2 मार्च 2019च्या शासन निर्णय अन्वये राज्य शासकीय कर्मचाऱ्यांसाठी सातव्या वेतन आयोगाच्या कार्यकाळामध्ये 10, 20 व 30 वर्षाच्या नियमित सेवेनंतरची तीन लाभांची सुधारित सेवा अंतर्गत आश्वासित प्रगती योजना दिनांक 1 जानेवारी 2016 पासून अंमलात आणण्यात आली आहे. सदर शासन निर्णयाच्या परिच्छेद 4 अनुसार या तीन लाभांच्या योजनेच्या लाभार्थ्यांस पदोन्नतीच्या पदाकरिता विहित केलेली अर्हता, ज्येष्ठता, पात्रता, अर्हता परीक्षा, विभागीय परीक्षा उत्तीर्ण असणे, गोपनीय अहवालाची प्रतवारी, विभागीय चौकशी व न्यायिक प्रकरण प्रलंबित नसणे, यथास्थिती जाती वैधता प्रमाणपत्र उपलब्ध असण्याच्या दोन्ही पदोन्नतीच्या कार्यपद्धतीची विभागीय पदोन्नती समितीच्या बैठकीत पूर्तता करणे आवश्यक आहे. दिव्यांग कल्याण विभाग हा सामान्य प्रशासन विभागाच्या दिनांक डिसेंबर 15, 2022च्या अधिसूचनेअन्वये नव्याने निर्माण करण्यात आला असून उपरोक्त आश्वासित प्रगती योजनेचे लाभ देण्यासाठी विभागातील पात्र अधिकारी कर्मचारी यांची शिफारस करण्यासाठी उपरोक्त शासन निर्णय अन्वये तरतुदीनुसार पुढील तक्त्यात दर्शविल्याप्रमाणे विभागीय पदोन्नती समिती गठीत करण्यात आलेली आहे. सहअस्थापना उपसचिव अध्यक्ष आहे, अवर सचिव 4/3 क द क सदस्य आहे, अवर सचिव मागासवर्गीयांचे प्रतिनिधी सदस्य, कक्ष अधिकारी आस्थापना सदस्य सचिव आहे. पुन्हा भेटूया मित्रांनो पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेट घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.